नमस्कार मित्रांनो, हे वाफे असे तयार केलेले आहेत. आज सकाळी उन्हाच्या आधी आलो, ही कामं जरा आटपली. आता आरती गवार, ज्याला आम्ही आमच्या भागात बावच्यासुद्धा म्हणतोय, त्याचं बी जे आहे ते आता घालत आहे. आणि गवार, बीन्स, दारची भाजी, मुळा, त्यानंतर तांदळीची भाजी ना का, तांदळीची भाजी,
तांदळाची भाजी, हां, पालक,
पालक आणि काय काय घालणार आहे आपण, मुळा,
मुळा, वांगे तर आहेत.
हां
जेवढं जमेल तेवढं आणि परत मग वाढवू,
चालतं. तर मित्रांनो, हे अशी तयारी केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बी जे आहे ते पेरायचं काम आरतीनं सुरू केले.
सगळं घालून घेतो.
तर आता हे सगळं काम करून घेऊन याला पाणी देऊन मला वाटतं किती दिवस लागतील आरती?
तरी 8 दिवस तरी.
एक 8 दिवसांनी हे सगळं उगवून येईल मित्रांनो. आणि साधारणपणे 22 एक दिवसानंतर भाजी जी आहे ती खायसाठी तयार होईल. तर असा हा एक छोटासा आरतीचा उपक्रम आहे Kitchen garden, ज्याच्यातून आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीनं म्हणजे कुठलेही खत किंवा पेस्टिसाइड्स न वापरता चांगल्या प्रकारची घरगुती भाजी आणि ती ताजी ताजी खायला मिळणार.
ताजी भाजी.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओज पाहत चला, कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर पण करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहन जे आहे ते तुमचं असंच मिळत राहू दे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हळूहळू जशी डेव्हलपमेंट होईल तसं तसं तुम्हाला मी अपडेट करत राहीन. धन्यवाद.